आज Rakhi Purnima आहे आणि त्याचा उत्साह राज्यामध्ये देखील पाहायला मिळतोय, देशामध्ये देखील पाहायला मिळतोय. राजकीय नेत्यांचं देखील Raksha Bandhan विविध ठिकाणी सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नवनीत राणा आणि त्यासोबतच मुख्यमंत्री Eknath Shinde यांचं देखील राखी पौर्णिमेनिमित्त Raksha Bandhan च्या निमित्तानं विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच कार्यक्रमाच्या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील उपस्थिती लावलेली आहे. लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना राखी बांधलेली आहे. आज Rakhi Purnima आहे आणि त्याच निमित्तानं राजकीय नेत्यांचे देखील Rakhi Purnima ही उत्साहामध्ये साजरी केली जाते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बहिणींकडून राखी बांधून घेतलेली आहे. मुख्यमंत्री शिंदेंची Rakhi Purnima राज्यातील बहिणींसोबत लाडक्या बहिणींनी ही राखी बंधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतः हजेरी लावून बहिणींकडून राखी बांधून घेतली आहे.